कारखान्यांनी जर तुमच्याच तुमच्याच ऊसातले, तुमच्याच खिशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे, हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे. काल परवा तर एक कमेंटवाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटले कोणतरी. वाणी साहेब बरोबर आहे ना? कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष. पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडे, पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे. लाखो लोकांचे संसार त्याच्यावर आहे. तो जर ऊस तुटला नाही, त्याला जर पैसे मिळाले नाही, आता दिवाळीला आम्ही पैसे दिले, ते जर पैसे मिळाले जर नसते तर लोकांनी दिवाळी कशी केली असती? काय का ना, कोणाला पन्नास मिळाले, कोणाला लाख मिळाले, कोणाला दोन लाख मिळाले, पण मिळाले. आता हे संजय शेठ, अंबादास शेठ, हे तानाजी शेठ, हे सगळे म्हणतायत का एका टप्प्यात द्या. एका टप्प्यात देणं शक्यच नाही अंबादास शेठ. ज्या वेळेला साखरेचं पोतं पडल त्यावेळेला बँक पैसे देते. आता बँक पैसे किती देते? तर साखरेचे बाजारभाव एकतीसशे रुपये एम एस पी आहे, त्याच्यावरती कुठंतरी बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे रुपये देते. त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे, तोडणीवारांना द्यायचे, कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे. मग तो पहिला हप्ता दिला जातो. बाकीच्या कारखाने जास्त दिला, आपण कमी दिला तर परत त्याच्यात तफावत देणार ना. शेवट केला का नाही? शेवट बाडी भिरवली का नाही आम्ही? कशी कवायना पण भिडवली, नव्हती पार लढत खडत कवायला पण भिडवली.